आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणी इथं आज ओबीसी भटके विमुक्त एल्गार महासभा जिंतूर रस्त्यावरील नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर संपन्न झाली. या सभेला जिल्हाभरातून ओबीसी व भटके बांधवांची उपस्थिती होती. उपस्थित सभेला वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सविस्तर असं मार्गदर्शन केलं. यावेळी प्रकाश शेंडगे, टी. पी. मुंडे, लक्ष्मण हाके, लक्ष्मण माने, साधना राठोड आदींनीही उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला जिल्हाभरातून ओबीसी, भटके व वंचित बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तर यावेळी पारंपरिक वेशामध्ये भटके बांधव आले होते.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी मतदारांमध्ये जनजागृती करावी, असे आदेश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित स्वीप समितीच्या आढावा बैठकीत दिले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, शिक्षणाधिकारी गणेश शिंदे, जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे, जिल्हा माहिती व विज्ञान अधिकारी सुनील पोटेकर, अतिरिक्त आयुक्त प्रदीप जगताप, नायब तहसीलदार सतीश रेड्डी, डॉक्टर राजगोपाल कालानी, ज्योती गवते आदींची उपस्थिती होती. स्वीप प्रोग्रामचा आयकॉन म्हणून परभणी जिल्ह्यातील राष्ट्रीय धावपटू कुमारी ज्योती गवते व विश्वविक्रमवीर डॉक्टर राजगोपाल कालानी यांची निवड करण्यात आली असल्याचं जिल्हाधिकारी गावडे यांनी सांगितलं. यावेळी नुकत्याच लोणावळा इथं झालेल्या 50 किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल ज्योती गवते यांचा, तर जलतरणात विश्वविक्रम केल्याबद्दल डॉक्टर कालानी यांचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
मराठा आरक्षण हा सध्या राज्यातील ज्वलंत विषय असून शासनाने यावर लवकरात लवकर तोडगा काढला पाहिजे, जेणेकरून मनोज जरांगे पाटील यांनाही न्याय मिळेल आणि ओबीसींना देखील आपल्या ताटातलं काही जात नाही याची खात्री पटेल, असं मत महाराष्ट्रातील ओबीसीचे राष्ट्रीय नेते तथा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांनी आज परभणीत पत्रकार परिषदेत मांडलं. ओबीसी भटक्या विमुक्त एल्गार महासभेसाठी ॲडव्होकेट आंबेडकर आज परभणी शहरात दाखल झाल्यानंतर त्यांनी वसमत रोडवरील सावली विश्रामगृहात पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी किसन चव्हाण, विष्णू जाधव, धर्मराज चव्हाण, रणजित मकरंद आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातील प्रभाग क्रमांक 12 व 16 मध्ये संयुक्तरित्या आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून मोफत सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन काल रविवारी सुमनताई गव्हाणे विद्यालय वर्मानगर इथं करण्यात आलं. या शिबिरात 200 रुग्ण डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी पात्र ठरले आहेत, तर 250 रुग्णांची हाडाची तपासणी करून त्यांना कॅल्शियमच्या गोळ्या देण्यात आल्या. या शिबिराचा एकूण 1470 रुग्णांनी लाभ घेतला आहे. शिबिराचं उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी डॉक्टर विवेक नावंदर, मिलिंद खिल्लारे, सय्यद हुसेन, कैलास पतंगे, रामराव डोंगरे, सुशीला निसर्गन, सखाराम बगाटे, संदीप पंडित, चंद्रशेखर धुळे, कार्तिक जाधव, निलेश फुलवरे, शेख जाफर, पंडित निकाळजे आदींची उपस्थिती होती.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9921691008.
परभणीच्या RTO कार्यालयात ACBनं रेड केली असून येथील लाचखोर कर्मचाऱ्यासह अन्य एका खाजगी इसमाला लाचेची रक्कम घेताना ताब्यात घेण्यात आलंय. यामध्ये RTO कार्यालयातील वरिष्ठ लिपिक असलेला गणेश दामोदर टाक आणि त्याचा खाजगी इसम मोहम्मद मसूद मोहम्मद रशीद या दोघांवर कारवाई करण्यात आली. या प्रकरणातील तक्रारदार यांना टूर्स आणि ट्रॅव्हल्सचा व्यवसाय करण्यासाठी चारचाकी वाहन खरेदी करायचे असल्यानं त्यांनी शॉप ॲक्ट लायसन काढलं. त्यासोबत RTO कार्यालयाकडून कच्चं परमिट काढण्यासाठी ते कार्यालयात गेले असता या परमिटसाठी खाजगी इसमानं 3000 रुपयाच्या लाचेची मागणी केली. गणेश टाक यांनी तडजोड करून 2700 रुपये खाजगी इसमाकडे देण्याचं सांगितलं. आज याबाबत सापळा कारवाई करण्यात येऊन पंचासमक्ष 2000 रुपये लाचेची रक्कम खाजगी इसमानं स्वीकारली. या प्रकरणी ताडकळस पोलिसात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
जिल्हाभरात इयत्ता 12वीची वार्षिक परीक्षा सुरू असून आज 67 परीक्षा केंद्रांपैकी 42 केंद्रांवर सकाळच्या सत्रात वाणिज्य संघटन या विषयाचा पेपर पार पडला. 12वीच्या वाणिज्य संघटन विषयाच्या परीक्षेला एकूण 2275 विद्यार्थ्यांपैकी 2175 विद्यार्थी उपस्थित होते, तर 100 विद्यार्थी अनुपस्थित राहिले. उपस्थितीचं प्रमाण 95.7% इतकं राहिलं. विभागीय मंडळानं नेमलेल्या 5 भरारी पथकांनी आज परभणी जिल्ह्यातील परीक्षा केंद्राला भेटी दिल्या असता कोणताही गैरप्रकार व कॉपी केस नोंदवण्यात आलेली नाही.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
राज्य शासनाच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या वतीनं जलजीवन मिशन, स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा 2 आणि गाळयुक्त शिवार अभियान योजना अशा योजनांची माहिती करण्याकरिता ही माहिती नागरिकांना व्हावी यासाठी पाठवण्यात आलेल्या जलरथाचं उद्घाटन जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका रश्मी खांडेकर यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आलं. यावेळी पंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप घोणसीकर, जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक विजेंद्र मुंडे, राम अग्रवाल, BK Patil, Rutuja Supekar, Kishore Lipne, Jhumbarlal Mutha, Rohit Gangwal, Shrikant Ambure, Dharamchand Gangwal, Pradeep Golecha, Amrit Nahar, Pankaj Kothewar, Sachin Mutha, Mayur Jhanjari, Sanmati Mogle, Vijay Kala, Pawan Jhanjari आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, परभणी.
परभणीच्या शारदा महाविद्यालयात लोकप्रशासन परिषद व शारदा महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं भारतीय शिक्षण प्रणाली व लोकप्रशासन या विषयावर एक दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी झालेल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर पंचशील एकंबेकर तर उद्घाटक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे माजी प्रभारी कुलगुरू डॉक्टर श्याम शिरसाट तर प्रमुख अतिथी म्हणून व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर संतराम मुंडे, सिनेट सदस्य डॉक्टर युवराज पाटील, लोकप्रशासन अभ्यास मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर शेख मोहम्मद हनीफ आदींची उपस्थिती होती. तर व्यासपीठावर प्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे, प्राध्यापक डॉक्टर संतोष नाकाडे आदींची उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
परभणीच्या RP hospital and research institute तसंच सामाजिक न्याय व अधिकार मंत्रालय, जिल्हा प्रशासन परभणी व सत्यम दिव्यांग मंच परभणी आणि SR trust Ratlam यांच्या पुढाकारानं परभणी विधानसभा मतदारसंघातील अस्थिव्यंग प्रवर्गातील दिव्यांगांसाठी केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत मोफत अत्याधुनिक तंत्रज्ञानाचं कृत्रिम हात, पाय, पोलिओग्रस्तांसाठी सर्व प्रकारचे कॅलिपर, सर्जिकल शूज हे साहित्य तपासणी करून वाटप करण्यात येणार आहे. परभणी शहरातील सखा गार्डन मंगल कार्यालय, जिंतूर रोड इथं 29 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता या तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात तपासणीसाठी येताना UDID card, Aadhaar card, उत्पन्नाचं प्रमाणपत्र किंवा रेशन कार्ड व 2 पासपोर्ट फोटो आणावेत असं आवाहन अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांनी केलं आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
महिला आर्थिक विकास महामंडळ, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान आणि नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्पांतर्गत 8 लोकसंचलित सदन केंद्रामार्फत स्वयंसहायता महिला बचत गटानं तयार केलेल्या वस्तू व मालाचं प्रदर्शन व विक्री उद्या मंगळवारपासून परभणीच्या परभणी क्लब इथं सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आली आहे. जास्तीत जास्त महिला बचत गटांनी सहभागी होण्याचं आवाहन मावेमचे जिल्हा समन्वय अधिकारी बाळासाहेब झिंजाडे यांनी केलं आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते करण्यात येणार असून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, CEO Vinay moon, आयुक्त तृप्ती सांडभोर, रश्मी खांडेकर, श्रीमती गीता गुट्टे, अमोल बळे, SK Navsare, Uday Kulkarni, Ravi Harne, Praso Khandare, Kishorsingh Pardeshi, Kailas Tidke, Vishal Jadhav, Rahul Gite, NB Agav, Anant Chaudhari, Daulat Chavan आदी उपस्थित राहणार आहेत.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
परभणीच्या ज्ञानोपासक महाविद्यालयामध्ये वर्ष 1992 ते 94 दरम्यान BAच्या वर्गात शिकणाऱ्या वर्गमित्रांचा काल रविवारी धर्मापुरी येथील श्रीराम बागेत तब्बल 30 वर्षांनी स्नेहमेळावा भरला.
हा मेळावा ऋणानुबंध समूहाच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. यावेळी परस्परांचे अनुभव सांगताना मित्रांचे कंठ दाटून आले. वर्ष 1994मध्ये पदवीच्या तृतीय वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भेटी रविवारी अनेक वर्षानंतर झाल्या. त्यावेळी प्रत्येकानं आपण मागील 30 वर्षात जीवनात किती आणि कसे टप्पे टोणपे खाल्ले याचं कथन केलं. यात बहुतांश शिक्षक म्हणून राहिलेल्या वर्गमित्रांचा समावेश होता. यावेळी प्राचार्य वसंत सातपुते, प्राध्यापक राजकुमार मनोहर, प्राध्यापक विठ्ठल वजीर, प्रदीप देशमुख, प्राध्यापक अभिजित कोराणे, प्राध्यापक प्रल्हाद तावरे, दत्ता राठोड, केशव राठोड, राम गारकर, प्रतिभा आचार्य, जयमाला राठी, सीमा लड्डा, रमा माने, पवित्रा मगरे, प्रशांत शिंदे, पत्रकार प्रशांत खंदारे, पत्रकार दिनकर देशपांडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
नुकत्याच पार पडलेल्या जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित पदाच्या परीक्षेत अमरावती येथील परीक्षा केंद्रावर मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार आढळून आला आहे. परीक्षा केंद्रावर विभागानं निरीक्षक म्हणून नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यानं उत्तर पुरवल्याचा आरोप परीक्षार्थींनी केला आहे. या घटनेमुळे विद्यार्थ्यांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात असून या परीक्षा रद्द करून नव्यानं परीक्षा घेण्यात याव्यात अशी मागणी विद्यार्थ्यांकडून जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून राज्य सरकारकडे करण्यात आली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत बचत गट महिलांचे उद्योजकता विकास प्रशिक्षण दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत नगर परिषद पूर्णा इथं बचत गटातील महिलांकरता 3 दिवसीय उद्योजकता विकास प्रशिक्षण शिबिर नुकतंच नगर परिषदेच्या सावित्रीबाई ज्योतिबा फुले सभागृहात संपन्न झालं. यावेळी पूर्णा नगर परिषदेच्या सहाय्यक प्रकल्प अधिकारी अंजना बिडगर, समूह संघटक पुष्पा बनसोडे व कार्यक्रम आयोजक यांनी 3 दिवसीय उत्तमरित्या बचत गटाच्या महिलांना प्रशिक्षण दिलं.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.